अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला उद्या श्री राम जन्मोत्सव आहे, रामनवमी आहे, तर रामरायाचा उद्या जन्मोत्सव आहे. तर उद्या कोणती सेवा करायची, आपण जे अनुष्ठान केलेलं आहे श्री रामरक्षा स्तोत्राचं, तसं अनुष्ठानाची समाप्ती कशी करायची किंवा तसं अनुष्ठान कसं पूर्ण करायचं त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुक्षेत्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. फक्त रामनवमी जवळ आली म्हणून अनुष्ठान करायचं रामरक्षा स्तोत्राचं तसं नाहीये. श्री रामचंद्रांचा आदर्श आपण घ्यायला पाहिजे. ते एक पत्नी एक वचनी होते, एक पत्नी एक वचनी होते, ते दिलेला शब्द पाळायचे. आपण त्यांच्याकडून शिकायला पाहिजे. आपण रामरक्षा स्तोत्र म्हणतो, सगळ्या गोष्टी करतो, पण ते त्यांच्या आई वडिलांसाठी, आई वडिलांची सेवा ते खूप करायची. आई वडील हे त्यांच्यासाठी जीव की प्राण होते. म्हणून आपण आपले पण आई वडील आहे त्यांना जपायला पाहिजे. आई वडिलांना नाकी उलटून बोलायला पाहिजे. तर उद्या कोणती सेवा करायची याच्यावर आपण बोलूया. उद्या आपण रामांची जी असेल त्यांना जर कोणाकडे रामांची मूर्ती असेल किंवा महाराजांचा फोटो असेल, महाराजांची मूर्ती असेल किंवा बाळकृष्णावर पण तुम्ही अभिषेक करू शकता. श्री सुक्त, पुरुष सुक्त म्हणून अभिषेक करावा, करू शकता. परत जवळच्या राम मंदिरामध्ये जायचं, म्हणजे आम्ही आता राहतो छत्रपती संभाजीनगर, तिथे किराडपुरा म्हणून राम मंदिर आहे, खूप जुनं राम मंदिर आहे किराडपुरा. आपल्या जवळच्या राम मंदिरामध्ये सगळ्यांनी जा, ऊन असू द्या काही असू द्या, आपण हिंदू आहोत ही गोष्ट लक्षात ठेवा. घरी बसून रामनवमी साजरी करू नका. कोरोनाच्या काळामध्ये आपण घरीच बसलो, पण आता आपल्या जवळच्या राम मंदिरात जा तुम्ही. कोणतंही जवळचं राम मंदिर असेल, नाशिकमध्ये असाल काळा राम मंदिर, कोणत्याही राम मंदिरामध्ये जावं, तिथे जाऊन आपण राम रक्षा स्तोत्र म्हणायचं. खूप पॉवरफुल स्तोत्र आहे. आणि जेव्हा तुम्ही दर्शनाला जाणार तर काही फळं असेल हे रामरायांना तुम्ही घेऊन जा. त्या सगळ्यांच्या सोबत सगळ्यांची पॉझिटिव्ह व्हाइब्स तुमच्या शरीराभोवती असत असतात, एक सुरक्षा कवच असतं. आता त्या दिवशी आपण गुढीपाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत हे चैत्र नवरात्र आहे.
तर ह्या 9 दिवसामध्ये आपण जे रामरक्षा स्तोत्राचं अनुष्ठान केलेलं आहे त्याची समाप्ती करायची असते. समाप्ती म्हणजे काय, की आपण रोज 11 वेळा रामरक्षा स्तोत्र म्हणतो, तर त्या दिवशी पूर्ण रामरक्षा स्तोत्र म्हणायचं. झाल्यानंतर रामरायांना ती सेवा अर्पण करायची. रामरायाला एक नारळ ठेवायचं. जर मंदिरात गेला तुम्ही तर नारळ त्यांना ठेवायचं. रामरायाला म्हणायचं की आमच्याकडून असंच अनुष्ठान करून घेतलं, पण फक्त 9 दिवस जर 11 वेळेस म्हटल्याने झालं का? नाही. तुम्हाला वर्षभर हे अनुष्ठान किंवा ही ऊर्जा तुमच्या शरीराभोवती जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला रोज रामरक्षा स्तोत्र सकाळी किंवा संध्याकाळी रोज म्हणावं लागेल. एक वेळा तरी सकाळी एक वेळा म्हणायचं, संध्याकाळी एक वेळा म्हणायचं. हे रोज जर तुम्ही रामरक्षा स्तोत्र रोज जर म्हटलं तर जे केलेलं तुम्ही अनुष्ठान आहे 9 दिवसाचं, ते अनुष्ठान आपलं फलित होत असतं. तुम्ही जर फक्त 9 दिवस 11-11 वेळेस रामरक्षा स्तोत्र म्हटले आणि नंतर म्हटलेच नाही तर ते अनुष्ठान पूर्ण होत नाही. अनुष्ठानाचा नियमच असा आहे की तुम्ही कोणतंही, जर आपण व्यंकटेश्वर बालाजी महाराजांचं पण अनुष्ठान घ्या, खूप जण 21 दिवस करता, खूप जण 3 दिवस पारायण करता आणि नंतर वाचत पण नाही. पण तसं नाहीये, तुम्हाला ते रोज वाचायचंय. रोज सकाळी संध्याकाळी 2 टाइम वाचा. रामरक्षा पण सकाळी संध्याकाळी वाचा. तांब्यामध्ये पाणी घ्या. खूप जण काय करता, नुसती रामरक्षा म्हणता. नुसती रामरक्षा म्हणण्यापेक्षा तांब्यामध्ये एक लोट्यामध्ये पाणी घ्या, त्याच्यावर हात ठेवा, रामरक्षा स्तोत्र पूर्ण म्हणा किंवा ऐका आणि म्हणायचं, चुकलं तर चुकू द्या, ते पाणी प्यायचं, घरामध्ये शिंपडायचं. हे जर तुम्ही रोज कंटिन्यू पुढच्या गुढीपाडव्यापर्यंत, पुढच्या रामनवमीपर्यंत जर तुम्ही कंटिन्यू केलं तर तुम्ही बसल्या बसल्या रामरक्षा स्तोत्र म्हणू शकता. बसल्या बसल्या एवढी एनर्जी तुमच्यामध्ये येईल. तुम्ही कुठे हॉस्पिटलमध्ये असाल, कुठे प्रॉब्लेम झाला असेल, काही मनामध्ये भीती असेल, कोणी घाबरला असेल, ऍक्सिडेंट झाला असेल, मन घाबरला असेल, तुम्ही लगेच पटकन ज्या ठिकाणी तुम्ही बसलात त्या ठिकाणी तुम्हाला पुस्तकची गरज नाही, काही नाही काही नाही, लगेच रामरक्षा सुरू करू शकता. एवढी ताकद रामरक्षामध्ये. साक्षात रामराया दर्शन देता जे रामरक्षा स्तोत्र म्हणतात त्यांना. आणि मनोजम मारुतुल्य वेगम, मारुतीराया जे रामरक्षा स्तोत्र म्हणतात त्यांच्या सोबत मारुतीराया हमखास असतो, सोबत असतो. तुम्हाला ते राहू पाहायची गरज नाही, ना गुरु पाहायची गरज नाही पत्रिकेत, ना मंगळ ना शनी, हे ग्रह पाहायची गरज नाही. तुम्ही सेवा करायला पाहिजे. आपण काय करतो, सेवा नाही करत, पण ह्या गोष्टीच्या खूप मागे जातो.
जर तुम्ही रोज रामरक्षा स्तोत्र म्हटलं तर तुमच्या साक्षात मारुतीराय पण सोबत असतात. अजून काय, वायुतुल्य वेगम म्हणजे तुम्ही नुसतं नाव काढलं ते प्रत्यक्ष हजर होत असत. कारण का, काही त्यांच्या गुरूंची, त्यांच्या मारुतीरायांना तुम्ही रामांची जर सेवा केली ती खूप पॉवरफुल असते. जर तुम्ही मारुतीच्या मंदिरामध्ये गेला आणि तिथे रामरक्षा स्तोत्र म्हटला तर मारुतीराया कान लावून ऐकत असतात. आणि रामांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्ही मारुती स्तोत्र म्हणा, हनुमान चालीसा म्हणा, त्यांना खूप प्रिय वाटतं ह्या गोष्टी. म्हणून उद्या सगळ्यांनी जवळच्या राम मंदिरामध्ये जावं, तिथे रामरक्षा स्तोत्र म्हणा, तुम्ही केलेली 9 दिवसाची सेवा तिथं अर्पण करायची, त्यांना विनंती करायची की आमच्याकडून सेवा जास्तीत जास्त करून घ्या. आपले लहान मुलं असेल, मोठे असेल, सगळ्यांना रामरक्षा स्तोत्र म्हणायची गोडी लावा. अभ्यासामध्ये मन लागत नाही, अभ्यास करावा वाटत नाही, मन स्थिर होत नाही. आपल्या ह्या सगळ्या प्रश्नावर एकच उपाय म्हणजे रामबाण उपाय म्हणजे रामरक्षा स्तोत्र. अति पॉवरफुल आहे. आणि रामरक्षा स्तोत्र हे म्हटल्याने आपली वाचा सिद्धी होत असते. जो एक वर्ष कंटिन्यू वाचेल ना त्यांनी मला बरोबर कमेंट करून सांगा तुमची वाचा सिद्धी म्हणजे काय. तुम्ही जे बोलणार दैविक शक्ती ती प्राप्त होत असते आपल्याला. पण त्याची काही बंधनं आहे, आपल्याला शाकाहारी राहावं लागेल, आपल्याला दुसऱ्यांबद्दल वाईट बोलावं लागणार नाही, आपल्याला दुसऱ्यांचे चांगले विचार करावा लागेल, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून उद्या जवळच्या राम मंदिरामध्ये जा, घरी जमलं तर घरी पण तुम्ही स्त्री सुक्त पुरुष सुक्त म्हणा. उद्या जास्तीत जास्त रामरक्षा स्तोत्र म्हणा, रामांचा जप जास्त करा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. उद्या जर जमलं तर आपण ह्या YouTube चॅनलवर आपण रामांचा जप घेऊया. 11 माळी जर जमलं तर 11 माळी जप घेऊया, रामांचा जप घेऊया आणि रामरक्षा स्तोत्र आहे ते घेऊया. कारण की जेवढी जास्त सेवा आपण करणार तेवढं आपल्याला फळ भेटणार. आपण नारळ ज्यांनी अनुष्ठान केलं त्यांनी उद्या एक नारळ रामरायांना ठेवायचं, एक नारळ घ्यायचं, त्याच्यावर फुल ठेवा, तुमची मनोकामना म्हणा आणि रामरायांना म्हणायचं की तुमची सेवा आमच्याकडून जास्त जास्त करून घ्या. रामरायांना तुमच्याकडून काही नको, काय नामस्मरण फक्त श्रीराम जय राम जय जय राम आणि राम रक्षा स्तोत्र. जो व्यक्ती कंटिन्यू म्हणतो, तर एक सेवेकरी दादा होते, तर त्यांचा राम श्रीराम जय राम जय रामचा 13 कोटी जप झाला होता, 13 कोटी. मला एका ठिकाणी भेटले होते कार्यक्रमामध्ये, एक व्याख्यान होतं, व्याख्यानाला मला बोलवलं होतं, महाराजांचं काही व्याख्यान, महाराजांची काही सेवेबद्दल मला सांगायचं होतं, व्याख्यानाला तिथं बोलवलं. तर ते दादा पण तिथं आले होते. त्यांचा राम नामाचा 13 कोटी जप आणि राम रक्षा स्तोत्र हे सिद्ध होतं त्यांना. त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं तेज आणि वाणीमध्ये एक प्रकारचं तेज होतं. मी परेशान झालो, म्हणजे ते माझ्या बाजूला बसले, मला वेगळं फील झालं, एवढी पॉझिटिव्ह एनर्जी होती.
खूप पॉझिटिव्ह एनर्जी. मी महाराजांचं काही व्याख्यान होतं, महाराजांची जी माहिती होती मी महाराजांची माहिती सांगितली, व्याख्यान झालं. झाल्यानंतर सगळेजण माझ्याकडे मला भेटायला आले, माझं स्वागत केलं, मला भेटले, फोटो काढले. नंतर ते दादा बाजूला बसले होते, मी त्यांना जाऊन भेटलो, मी स्वतःहून भेटलो आणि बोललो की तुम्ही ही जी सेवा करताय तसं का बरं करताय? ते म्हटले मला काहीच नाही, मला फक्त रामांचं दर्शन पाहिजे, रामांचं दर्शन पाहिजे. आणि रामांचं दर्शन त्यांना होणार आहे, कारण की अजून सेवेवर त्यांना काम, क्रोध, मोह, माया याच्यापासून थोडं मुक्त पाहिजे. म्हणून नामस्मरण तुम्ही जेवढं जास्त करणार, गुरूंचं नामस्मरण असेल, आपले गुरु असेल त्यांचं नामस्मरण असेल, जेवढं तुम्ही नामस्मरण करणार तेवढी एनर्जी तुम्हाला भेटत असते आणि तुमच्यामुळे दुसऱ्याला पॉझिटिव्ह एनर्जी भेटत असते. म्हणून या पद्धतीने उद्या सगळ्यांनी जवळच्या राम मंदिरामध्ये जावं. उद्या ऊन ताण सगळं विसरा, एक दिवस आपल्या रामरायासाठी द्या, जवळच्या राम मंदिरामध्ये जावं. झालेली सेवा मी महाराजांच्या आणि रामरायाच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.